मग पुण्याला त्या ठिकाणी त्यांची मिटिंग झाली. मीटिंगमध्ये ठरल्याच्या नंतर मग तो विषय महापौरांच्या त्या ठिकाणी पोचला गेला. मग त्या ठिकाणी त्यांना मान्यता मिळाली गेली. मग त्या ठिकाणी ती कमिटी तयार केली गेली आणि मग भैयासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी बोलवून त्या कमिटीचं अध्यक्ष त्या ठिकाणी त्याने बनवलं आणि पुण्यामध्ये असणारे जे काय पुतळे होते त्या पुतळ्याचं त्या ठिकाणी काय केलं, अनावरण करण्यात आलेलं आहे. कपरेटचा पुतळा बसवण्यासाठी महापौरांकडे पैसे नव्हते. त्यावेळेला भैयासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या खिशातले 10,000 रुपये देऊन त्या ठिकाणी काय केलेलं आहे, तो पुतळ्याचं उद्घाटन करून घेतलेला आहे. म्हणजे जे काय पुतळे बसवले गेलेले आहेत बाबासाहेब आंबेडकरांचे आज, ते त्याच्या पाठीमागे भैयासाहेब आंबेडकरांचं फार मोठं योगदान आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दोन धर्मांतर केले, म्हणजे एक नागपूरला गेलं, त्याच्यानंतर चंद्रपूरला गेलं आणि तिसरी धर्मांतराची घोषणा कुठे होती? रेसकोर्सच्या मैदानामध्ये होती. परंतु 6 डिसेंबरला भैयासाहेब आंबेडकरांचं, बाबासाहेब आंबेडकरांचं निधन झालं आणि त्या चित्तेवरती अनेक लोकांनी धर्मांतर केलं. परंतु उर्वरित धर्मांतर दीक्षेचे कार्यक्रम भैयासाहेब आंबेडकरांनी गावोगावामध्ये जाऊन जे काय धार्मिक जे धर्मांतर जे बौद्धाचे गावागावामध्ये आहे, कारण गावातले लोक धर्मांतर करण्यासाठी नागपूरला गेले नव्हते किंवा चंद्रपूरला गेले नव्हते किंवा मुंबईचे लोक तिकडे पोहोचले नव्हते, काही कार्यकर्ते पोहोचले असतील, बरोबर ना. परंतु 6 डिसेंबरच्या दिवशी मात्र इथे मुंबईतल्या लोकांनी इथे त्यांना साक्ष मानून त्या ठिकाणी धर्मांतर केलेलं आहे. परंतु खेड्या पाड्यामध्ये जे काय धर्माचा प्रसार आणि प्रचार झाला पाहिजे, धर्माचा प्रसार, याच्यासाठी जे धम्मदीक्षेचे कार्यक्रम त्या ठिकाणी खेड्यापाड्यामध्ये भैयासाहेब आंबेडकर घेऊन खऱ्या अर्थाने आजची जी बौद्ध जी जनता पाहते ती भैयासाहेब आंबेडकरांच्या धर्मांतरित उर्वरित राहिलेल्या कामामुळे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर भैयासाहेब आंबेडकरांनी पीपल एज्युकेशन सोसायटीचे सदस्य होते, विद्यापीठ सिनेट सदस्य होते, शेड्यूल कास्ट फेडरेशन, म्युनिसिपालिटी कामगार संघ नेतृत्व मंत्रालय विरुद्ध मोर्चाचे त्यांनी इथे नियोजन केले. महाड येथे क्रांतीस्तंभाचे उद्घाटन केलेलं आहे. महाडचा जो क्रांतीस्तंभ आहे तो क्रांतीस्तंभ सुद्धा त्यांच्याच हयातीमध्ये त्या ठिकाणी बांधण्यात आला. जी जागा होती ती जागेसाठी लागणारा जो खर्च आहे तो त्या ठिकाणी काय केलेला आहे, त्यांनी केलेला आहे. बहुजन पंचायत समितीचं जे आज स्मारक आहे ते स्मारक सुद्धा भैयासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्या ठिकाणी बांधलेलं आहे. ते कार्याध्यक्ष त्या ठिकाणी होते, त्यांच्या कार्याध्यक्षाच्या कार्यामध्ये ते स्मारक त्या ठिकाणी झालेलं आहे. परंतु आज मात्र बरेच दिवसाची पडझड झाली होती, परंतु त्याच्यानंतर त्यांचे जे नातू आनंदराज आंबेडकर आज या ठिकाणी आले आणि आज मोठ्या 7 मजल्याचे स्मारक त्या ठिकाणी बांधण्याचं काम मात्र मोठ्या पद्धतीने तिथे सुरू आहे. काही दिवसानंतर मोठं स्मारक त्या ठिकाणी आनंदराज साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होईल. अशा पद्धतीने 1972ला श्रीलंके येथे भरलेल्या जागतिक धम्म परिषदेमध्ये बौद्धांचे प्रतिनिधित्व म्हणून त्यांनी काम केलेले आहे. म्हणजे बौद्धांचं जे श्रीलंकेमध्ये भरलेल्या जागतिक धम्म परिषदेमध्ये बौद्धांचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. तिथे जाऊन त्या ठिकाणी आपलं बौद्धांचा जो बुद्ध आणि धम्मग्रंथ त्या ठिकाणी काय केलेला आहे, दिलेला आहे, त्याच्या कॉप्या त्या ठिकाणी वाटल्या. अशा प्रकारे बौद्धांच्या निर्मितीचे कार्य अष्टपैलू व्यक्तिमत्व सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर शोभणारे अशा या अष्टपैलू निर्मात्याचे
सर, आम्ही जेव्हा बरोबर करतो तेव्हा.
आंबेडकर भारतीय बौद्ध महासभेचे केंद्रीय शिक्षक, शिष्य, पदाधिकारी हे सुद्धा धार्मिक, सामाजिक व राजकीय, कौटुंबिक, शैक्षणिक बाबतीत अष्टपैलू आहेत. बौद्धाचार्य जनकाची राहणी साधी असावी, सरळ असावी, स्वभाव प्रत्येक बौद्धाचार्याने अंगीकारला पाहिजे. म्हणून आज बौद्ध चळवळीला आचारसंहिते लाभलेली आहे. म्हणजे ही आचारसंहिता काय केले त्यांनी त्या ठिकाणी आपल्याला ठरवून दिलेली आहे की कशा पद्धतीने त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी काम करायचं. म्हणजे ज्या पद्धतीने असं म्हणतात, कारण आता वेळ झालाय, त्यामुळे मी भैयासाहेब आंबेडकरांचं व्यक्तिमहत्व हे वेगवेगळ्या विषयावरती वेगवेगळ्या पद्धतीने बऱ्याचशा मोठ्या पद्धतीने, मग त्यांचे पत्रकारी असेल किंवा त्यांचं ते धम्मदीक्षेचे कार्यक्रम असतील किंवा भैयासाहेब आंबेडकरांचं त्या ठिकाणी असणारं अधिवेशन असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीने भैयासाहेब आंबेडकरांचं व्यक्तिमत्व या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. परंतु सांगायचं म्हटलं की सम्राट अशोकाने ज्यावेळेला धर्मांतर केलं त्यावेळेला धर्मांतर करत असताना त्यांनी आपल्या मुलाला काय केलं, श्रीलंकेला जाऊन त्या ठिकाणी धर्माचा प्रसार प्रचार केलेला आहे. त्याच पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांनी घेतलेल्या धम्मदीक्षेला त्या धम्माचा प्रसार प्रचार करण्यासाठी स्वतः महेंद्र भंतेजीने ज्या पद्धतीने संपूर्ण श्रीलंकेमध्ये भारतामध्ये धर्माचा प्रसार प्रचार केलेला आहे, त्याच पद्धतीने भैयासाहेब आंबेडकरांनी सुद्धा मोठ्या पद्धतीने या ठिकाणी काय केलेलं आहे, धम्माचा प्रसार प्रचार केलेला आहे. स्वतः चिवर परिधान केलेलं आहे, ते चैत्यभूमीमध्ये त्या ठिकाणी वास्तव्य केलेले आहे. असे त्यांनी पंडित काश्यप ही पदवी बहाल केलेली आहे. अशा या भैयासाहेब आंबेडकरांना मी या ठिकाणी जास्त अधिक वेळ न घेता
जरा एक खुलासा करा ना गुरुजी.
बोला ना.
भैयासाहेबांच्या माध्यमातून झालेली चिपळूणमध्ये बौद्ध धर्माची दीक्षा जरा खुलासा करा ना, का नाही माहिती?
चिपळूणमध्ये झालेली. त्यांनी भैयासाहेब आंबेडकरांनी चिपळूणमध्येच घेतलेली धम्म परिषद नाही, तर गुहागरमध्ये सुद्धा त्या ठिकाणी घेतलेली आहे, कोकणामध्ये सुद्धा त्या ठिकाणी घेतलेली आहे, त्या सोलापूरमध्ये घेतलेली आहे.
चिपळूणची ऐतिहासिक आहे ना?
हा?
चिपळूणची
नाही गुरुजी, सगळ्याच ऐतिहासिक आहेत आणि त्यामुळे भैयासाहेबांनी काय केलेलं आहे, चिपळूणमध्ये धर्मांतर केलेलं आहे, गुहागरमध्ये केलेलं आहे आणि प्रत्येक कोकण पट्ट्या पट्ट्यामध्ये त्या ठिकाणी ते ठिकाणी फिरलेले आहेत. आणि म्हणून प्रत्येक विभागामध्ये ऐतिहासिक त्या ठिकाणी काय केलेलं आहे, धम्मक्रांती त्यांनी केलेली आहे. आणि मग अशा पद्धतीने आपण या सूर्यपुत्राला या ठिकाणी मी अभिवादन करतो आणि या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी शेवट खऱ्या अर्थाने 23/7/1977, आपलं सॉरी 17/9/1977 रोजी केम हॉस्पिटलमध्ये परेलमध्ये त्या ठिकाणी काय झालेलं आहे, त्यांचं निधन झालेलं आहे. म्हणजे या महापुरुषांनी एवढं काय केलेलं आहे, त्यांच्या घरातला पण मोठा मोठा वाद आपल्याला पाहायला मिळतो. ते राजगृह आहे, त्या राजगृहामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी ते राजगृहाचे सुद्धा काय झालेले आहे, मोठा वाद निर्माण झाला होता. मग त्याने माईसाहेब आंबेडकर आणि भैयासाहेब आंबेडकर यांच्याकडे त्या ठिकाणी माईसाहेब आंबेडकरने पैशाची मागणी केली होती. तर कोर्टाने सांगितले होतं की तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तो पैसे द्या, परंतु भैयासाहेब आंबेडकरांनी ते पैसे पाहिजेत म्हणून त्याने पीपल एज्युकेशन जे आपली सोसायटी आहे, जे ट्रस्ट आहे, तिच्याकडे मागणी केली होती. परंतु ती मात्र त्या ठिकाणी त्या लोकांनी सुद्धा भैयासाहेब आंबेडकरांना पैसे दिले नाहीत. मग त्यांची असणारी एफडी असेल ती मोडून त्यावेळेला त्यांनी जे काय 80,000 जे काय ठरले होते त्यातले अर्धे पैसे.
नाही नाही, 1,80,000 तुम्ही ही झाली ती मागणी माई साहेबांना, त्यातले 1.5 लाख भैयासाहेबांनी जमा केली आणि ऑलरेडी आणि 30,000 रुपये पीपल एज्युकेशन सोसायटीची मागितली, पण त्यांनी नाकार दिली.
1 लाख हा. हा. आणि
मग त्यांचे जे काय मित्र होते, फॅमिली मित्र, त्यांनी ते 30,000 रुपये जमा केली आणि माईसाहेबांना दिली.
नाकार दिला.
तेव्हा माईसाहेब राजगृहाच्या बाहेर पडले.
राजगृह त्याच्यानंतर माईसाहेबांनी त्या ठिकाणी केले.
मी काय बोलतो, आता केंद्रीय शिक्षक तिथे बोलत असेल तर आपण इथून बोलू नये.
म्हणजे भैयासाहेब आंबेडकरांकडे म्हणजे सांगायचं तात्पर्य की पीपल एज्युकेशन सोसायटी आहे, तिने भैयासाहेब आंबेडकरांना काय केलेला पैसे नाकारलेले आहेत. मग त्या ठिकाणी हा जो काय अर्धा जो पैसा होता तो त्या ठिकाणी देऊन त्या ठिकाणी भैयासाहेब आंबेडकरांनी त्याच्यातून सोडून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्या ह्याच्यामध्ये जेव्हा इंदिरा गांधीने काय केलेलं आहे, कुल कायदा लावला, तर त्याच्यामध्ये जे भाडोत्री लोक होते ते भाडोत्री लोक सुद्धा त्या ठिकाणी कुळ कायद्यामध्ये त्या रूममधून बाहेर यायला तयार नव्हते. आणि मग त्याच्यानंतर बाळासाहेबांनी सुद्धा आता ते संघर्ष करून त्यांना त्या ठिकाणी बाहेर काढले. म्हणून आज आपल्याला राजगृह सुद्धा त्या ठिकाणी सुरक्षित पाहायला मिळते. आज आपले संरक्षक त्या ठिकाणी जाऊन मोहिते साहेब त्या ठिकाणी संरक्षण देत असतात. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांवरती त्यांच्या अगोदर सुद्धा त्यांच्या मुलांवरती सुद्धा फार मोठा जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडलेल्या आहेत आणि इतर लोकांनी त्यांना फार मोठा त्रास सुद्धा दिलेला आहे. आपल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा त्यांचे नाव बदनाम केलेले आहे. अशा या व्यक्तिमत्व असणाऱ्या या भैयासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी मी अभिवादन करतो. एक मुद्दा सांगायचा असेल की आम्हाला जेव्हा बौद्ध म्हणून त्या ठिकाणी मोरारजी देसाई असताना त्या ठिकाणी त्यांनी मागणी केली होती की आम्हाला आरक्षणामध्ये समाविष्ट करून घ्या. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, आपण बौद्ध झाल्याच्या नंतर आरक्षित नव्हतो, परंतु बौद्धांना आरक्षण मिळावं, जे 69 जे कास्ट आहेत, म्हणजे 68 कास्टमध्ये आपण महार होतो, महार झाल्याच्या नंतर आपण बौद्ध झालो आणि बौद्धांना आपलं आरक्षण नव्हतं. आणि म्हणून त्या ठिकाणी मोरारजी देसाईकडे जाऊन भैयासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी मागणी केली की आम्हाला बौद्ध म्हणून त्या ठिकाणी कन्वर्ट करून घ्यावं, मागणी केली. परंतु तो म्हणतो की तुम्हाला बौद्ध व्हायला कोणी सांगितलं? त्यावेळेला त्याच्या तोंडावरती सांगितलं की माझ्या बापाने सांगितलं म्हणून मी बौद्ध झालो, तुला जर त्या ठिकाणी आमचा अधिकार द्यायचा असेल तर दे. अशा पद्धतीने रोखठोक करणारे बाळ आपले यशवंतराव आंबेडकर होते. अशा पद्धतीने या भीमराव बाळासाहेब यशवंतराव आंबेडकर.
भैयासाहेब.